Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. खासदार संजय राऊत यांना लग्नाच्या शुभेच्छा. संजय राऊत यांना आलेल्या नोटीसवर मुख्यमंत्र्यांचे उत्तर. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर आले. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्या मुलाच्या विवाहप्रसंगी त्यांनी बुलढाणा येथील नामांकित हॉटेलमध्ये जात वसुंधरा व पृथ्वीराज यांना शुभेच्छा दिल्यात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना संजय राऊत यांच्याबाबत प्रश्न विचारला असता खासदार संजय राऊत यांच्या लग्नाच्या शुभेच्छा अशी प्रतिक्रिया दिली आहे.
सर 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 एक मिनिट. सर, संजय राऊतना नोटीस सोडली सर. साहेब, संजय राऊतांना नोटीस संजय राऊतांना नोटीस सोडली सर, काय विषय?
चला, ओके, धन्यवाद.
संजय राऊतना नोटीस सोडली सर.
तुम्हाला लग्नाच्या शुभेच्छा.
लग्नाला शुभेच्छा तुम्हाला.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.